शेटफळ येथील लिटिल मास्टर इंग्लिश स्कूलमध्ये बाजार डेचे आयोजन. मोहोळ तालुक्यातील मौजे शेटफळ येथील लिटिल मास्टर इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी बाजार डेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाली. यामध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मुलांना मिळावे या हेतूने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून या बाजार डेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रशालेचे व्यवस्थापक अजय डोंगरे यांच्या हस्ते संपन्न झाले. ते यावेळी बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये आपला पदार्थ, आपली वस्तू, सामान हे चांगल्या पद्धतीचे आहे हे पटवून देण्याची चुरस यामधून दिसून आली. प्रत्येक विद्यार्थी हा आपण आणलेला शेतीमाल किंवा इतर खाऊ पदार्थ यामधून त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्याचे काम करत होता. सर्व प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल मांडण्यात आले होते. या बाजारडेमध्ये साधारणपणे 2 लाखांपर्यंतची खरेदी विक्री झाली. या शैक्षणिक उपक्रमांमधून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना दिली जाते. यामधूनच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, त्याचबरोबर समाजामध्ये चाललेले चढउतार याचेही ज्ञान विद्यार्थ्यांना होते. या यशस्वी झालेल्या बाजारडेचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयराज दादा डोंगरे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षकांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी असंख्य पालक, महिला वर्ग या बाजारडेमध्ये दिसून आले. आपल्या मुलाचे विक्री कौशल्य पाहून तेही आनंदित झाले होते. त्यांनीही या उपक्रमाबद्दल लिटिल मास्टर इंग्लिश मीडियमच्या सर्व शिक्षक वृंदांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. मोहोळ तालुका प्रतिनिधी संभाजी वागज.